नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण शिकणार आहोत बेसिक जॉमेट्री म्हणजे मूलभूत भूमिती. ही रेष आहे, हिला समजा मी नाव दिलं बी. हिला मी काय बोलणार? रेषा बी किंवा लाईन बी. आता ही रेषा कशाने बनलेली असते? बिंदूंनी. म्हणजे हा बिंदू आहे किंवा पॉइंट, बरोबर. आता समजा असे तुम्ही खूप सारे पॉइंट जोडून काढले, ठीक आहे, मग त्यांची काय बनते? एक रेषा बनणार. त्यामुळेच ह्या रेषेवरती काय आहेत? खूप सारे असंख्य असे बिंदू आहेत. गणित जसं असेल त्याप्रमाणे तुम्हाला त्याच्यावरती बिंदू दिसतील, कधी एक, कधी दोन, कधी तीन, कधी चार. आता समजा मी ह्याच्यावरती एक ए घेतला आणि बी, हे दोन बिंदू मी दाखवले, ठीक आहे. इथे एक बिंदू आहे, इथे एक बिंदू आहे. याचा अर्थ असा होतो का की या रेषेवरती फक्त दोनच बिंदू आहेत? नाही, या रेषेवरती खूप सारे बिंदू आहेत, पण आता मात्र आपल्याला दोनच बिंदू दाखवण्यात आलेले आहेत, असा त्याचा अर्थ होतो. जेव्हा मी इकडे दोन्हीकडे ॲरो दाखवले आहे त्याचा अर्थ काय होतो? ही किती वाढू शकणारी रेषा आहे. ही एवढी होऊ शकते किंवा ही या फळ्या एवढी होऊ शकते, त्याच्या बाहेर जाऊ शकते. त्याला आपण काय बोलतो? रेषा बोलतो. रेषेला लिमिट नसते. पण जेव्हा आपण दोन बिंदू दाखवून त्यामधला रेषेचा विचार करतो तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? रेषाखंड म्हणतो, किंवा ज्याला इंग्रजीत Line Segment असेही म्हणतात. आता लिहिताना आपण कशी लिहितो? जशी आपण रेषा बी लिहिली तशी आपण रेषाखंडला आपण शॉर्ट फॉर्म मध्ये रेख लिहून ए बी असं लिहितो किंवा सेगमेंट ए बी असं लिहितो, ठीक आहे. आता हे ए बी तुम्ही बी ए पण लिहू शकता, रेख B A, segment B A तरीही अलाउड आहे. आणि हे जे दोन पॉइंट्स आहेत त्यांच्यामध्ये काय होते, ती रेषा संपते. हा जो आहे रेख ए बी तो ए आणि बी ने संपला, बरोबर. त्यामुळे आपण ह्या दोन पॉइंट्सना काय म्हणतो? अंत्यबिंदू. अंत्यबिंदू. आणि आपण इंग्रजीत त्याला काय बोलणार? End points, ठीक आहे. इथे एंड पॉइंट्स काय आहे त्या रेषेवरती? पॉइंट ए आणि पॉइंट बी. आता ही पी क्यू आणि ही ए बी यात फरक काय दिसतो बघा. इथे दोन्ही बाजूंना ॲरो आहेत, म्हणजे दोन्ही बाजूंनी किती वाढू शकते, बरोबर. इथे आहे का तसं? नाही, इथे एका बाजूने बिंदू दाखवला आहे, म्हणजे एका बाजूने रेषा पूर्णपणे संपलेली आहे, इथे ती वाढू शकत नाही, फुल स्टॉप आहे, बिंदू फुल स्टॉप, बरोबर. एका बाजूने ॲरो आहे म्हणजे ती रेषा एकाच बाजूने वाढणार आहे. अशा रेषेला आपण काय म्हणतो? किरण किंवा रे. आणि आपण ते लिहिताना कसं लिहितो? किरण पी क्यू लिहितो, ठीक आहे, किंवा रे पी क्यू असं लिहिणार आपण. आणि पी क्यू का लिहिणार आपण? कारण पी हा त्याचा आरंभ बिंदू आहे. पी काय आहे? ओरिजिन. इथे इथे किरण सुरू होतो आणि तो ह्या दिशेने वाढत जाणार आहे, उलट्या दिशेने वाढणार नाहीये. त्यामुळे कधीच आपण किरण क्यू पी लिहू शकत नाही.
जर क्यू आरंभ बिंदू असेल तर तो क्यू पी येऊ शकतो, पण जेव्हा आरंभ बिंदूपाशी जो लेटर असतो त्यानेच आपण कधीही लिहिण्याची सुरुवात करायची असते. आता इथे बघा, मी तुम्हाला सांगितलं आपण हे रेख लिहिताना बी ए लिहिले तरी चालणार आहे, ए बी लिहिले तरी चालणार आहे, कारण रेषाखंड त्यामुळे बदलणार नाहीये. पण पी क्यू ऐवजी तुम्ही जर क्यू पी लिहिलं तर तुमचा किरण बदलणार. याचा अर्थ काय होणार, क्यू पी लिहिलं तर की ॲरो ह्या बाजूने आहे असं त्याचा अर्थ होणार. म्हणून कधीही लक्षात ठेवा, किरण लिहिताना पी क्यू जिथे आरंभ बिंदू आहे, जिकडून किरण सुरू होत आहे त्यांनीच कधीही लिहिताना सुरू करायचं. तर दोन बिंदू आपण बघितले, अंत्यबिंदू, आरंभ बिंदू. कसं लक्षात ठेवणार, अंत्यबिंदू रेषा संपलेली दाखवतात आणि रेषा कुठे संपते, रेषा खंडामध्ये संपते. आणि आरंभ बिंदूमध्ये काय असते, रेषा सुरू होते एका बाजूने आणि ती कुठे सुरू होते, किरणामध्ये सुरू होते. त्यामुळे आरंभ बिंदू किरणाचा असतो, अंत्यबिंदू रेषा खंडाचा असतो. आता ही एक रेषा आहे, पण या रेषेवरती खूप सारे बिंदू आहेत. ए आहे, बी आहे, सी आहे, डी आहे, पी आहे. तर हे खूप सारे बिंदू या रेषेवरती आहेत, आपण बघितले मगाशी. तर या सगळ्या बिंदूंना जे एकाच रेषेवरती येतात त्यांना काय म्हणतात, एकरेषीय बिंदू किंवा collinear points. तर ह्या रेषेवरती ई आणि क्यू आहे का, नाही. या बिंदूंच्या सोबत तो एकाच रेषेवरती आहे का हे बिंदू, नाही. त्यांना आपण काय म्हणतो, नैकरेषीय बिंदू. जे बिंदू एकाच रेषेवरती असतात त्यांना आपण एकरेषीय, कारण ते एका रेषेवरती आहेत, बरोबर, म्हणून त्यांना आपण एकरेषीय म्हणतो. आणि जे बिंदू एका रेषेवरती नसतात त्यांना आपण काय म्हणणार, नैकरेषीय बिंदू म्हणणार. आता एकरेषीय बिंदू कोणते, त्याच्यामध्ये बिंदू ए, बी, सी आहे, डी आणि पी, हे काय झाले, एकरेषीय बिंदू झाले. आणि क्यू, ई हे काय झाले, नैकरेषीय बिंदू. तर ह्या रेषेवरती नसल्यामुळे त्यांना आपण काय म्हणणार, नैकरेषीय बिंदू बोलणार. आता या तीन लाईन्स आहेत, रेषा ए, रेषा बी, रेषा सी. आता या सगळ्या काय करतात, एकमेकांना छेदत आहेत. कुठल्या पॉइंटमध्ये, बिंदू पी मध्ये ह्या एकमेकांना छेदत आहेत. रेषा छेदते म्हणजे काय होते की समजा ही एक रेषा असेल आणि ही एक रेषा आहे, त्या दोघे एकमेकांना टच करत आहेत, त्याला आपण भूमितीच्या भाषेत काय म्हणतो, छेदत आहेत. तर कुठे छेदतायत ह्या, ह्या पॉइंटमध्ये, बरोबर. म्हणजे छेदणं काय असतं तुम्हाला कळलं. तर ह्या तीन रेषा ज्या बिंदूत एकमेकांना छेदतात त्यांना आपण, तो बिंदू काय आहे इथे, पी बिंदू आहे. ठीक आहे. तर अशा रेषा की ज्या एकमेकांना एका कुठल्याही बिंदूमध्ये छेदतात त्यांना आपण काय म्हणतो, एकसंपाती रेषा. आणि त्या ज्या बिंदूतून जात आहेत त्या बिंदूला आपण काय म्हणतो, त्या छेदन बिंदूला आपण काय म्हणणार, संपात बिंदू. आता आपण किती बिंदू बघितले आतापर्यंत, चार बिंदू बघितले. अंत्यबिंदू, रेषाखंड, बरोबर. आरंभ बिंदू कशामध्ये असतो, किरणामध्ये असतो.
संपात बिंदू कशामध्ये आहे? एकसंपाती रेषामध्ये आहे. आणि एकरेषीय बिंदू कशामध्ये आहे? एका रेषेवरती खूप सारे बिंदू असतात त्याला आहे. ठीक आहे. आता पुढची कॉन्सेप्ट काय आहे? प्रतल किंवा प्लेन्स. म्हणजे काय असतं की एखादा कुठलाही कुठलाही फ्लॅट असा किंवा सपाट पृष्ठभाग जो असतो त्याला आपण प्रतल म्हणतो. म्हणजे हा फळा आहे ना, हा फळा पण एक प्रतल झाला. आता ही पट्टी आहे बघा, ही पट्टी इथून सरळ सपाट नाहीये, इथून सपाट आहे. मग हे पण काय झालं, हा आयत आहे, हा पण काय झाला, प्रतल झाला. किंवा हे वहीचं पान आहे एक, तर हे वहीचं पान एवढी ज्याला बॉर्डर आहे त्याला आपण काय म्हणणार, प्रतल. प्रतल म्हणजे काय, तर विशिष्ट सपाट पृष्ठभाग की ज्याला एक अमुक अशी बाउंड्री आहे, जो बाउंड्रीने डिफाईन करता येतो आणि जो सपाट असतो, अशा पृष्ठभागाला आपण काय म्हणतो, प्रतल. हा फळा, त्याच्या मागचा टेबल, हे पान, हे सगळे काय आहे, सपाट पृष्ठभाग आहे, त्याला आपण काय बोलणार, प्रतल असं बोलणार. आता या रेषा मी ज्या काढल्या आहेत त्यात तुम्हाला काही विशेष वाटतंय का? बघा, ह्या दोन रेषा, ह्या दोन रेषा, ह्या दोन रेषा, असं वाटतं की ह्या कधी एकमेकांना छेदणारच नाहीत, नाही का? समजा मी कुठल्याही दोन रेषा काढल्या, अशी एक रेष काढली, अशी एक रेष काढली, जर आपण या रेषा वाढवल्या तर एकदा त्यांच्यातलं अंतर कमी होत जाईल किंवा वाढत जाईल, पण ते समान मात्र राहणार नाही, कारण त्या समांतर रेषा नाही आहेत. जर मी त्या वाढवल्या तर त्या कधी ना कधी एकमेकांना छेदणार असतात, बरोबर? समजा अशा मी रेषा काढल्या, आता त्या एकदम सरळ दिसत नाहीत कारण मी पट्टीने काढल्या नाहीयेत, पण भूमितीत कधी पट्टीचा वापर करून रेष काढायची, कारण रेष कधी पण काय असते, सरळ असते. तर ह्या रेषा मी अशीच काढत गेले काढत गेले तर इव्हेंच्युअली कधी ना कधी त्या एकमेकांना छेदणार असतात, बरोबर? आणि मग त्याला आपण बोलणार एकसंपाती रेषा आणि त्याला आपण बोलणार छेदनबिंदू. तर हे जे छेदणं आहे हे एका प्रकारच्या रेषांमध्ये शक्यच नसतं, त्या रेषांना आपण म्हणतो समांतर रेषा. या दोन रेषा वाढवल्या तर त्यातलं अंतर कमी पण होत नाही, जास्त पण होत नाही, ते समान राहतं आणि अशा रेषांना आपण समांतर रेषा म्हणतो. तुम्हाला आधी मी उदाहरण दाखवते. आता हे वहीचं पान आहे, तुमच्याकडे अशी वही असेल तर या वहीवरती ज्या रेषा आहेत, ठीक आहे, त्या एकमेकांना कधी छेदणार आहेत का? नाही, ते एकमेकांना सरळ आहेत, समान अंतरावरती आहेत. ठीक आहे, ह्यामधलं अंतर आणि ह्यामधलं अंतर समान आहे, त्यांना आपण काय म्हणतो, समांतर रेषा म्हणतो. आता हे बघा, हा बारकोड, तुम्हाला बारकोड माहित असेल, कुठलीही वस्तू आपण खरेदी करतो किंवा काही महत्वाच्या परीक्षा असतात ज्याच्या क्वेश्चन पेपर आणि आन्सर पेपरवरती देखील बारकोड असतो. तर हा जो बारकोड असतो बघा नीट, याच्यावरती पण सरळ रेषा दिलेल्या आहेत. ह्या रेषा ज्या आहेत एकदम सरळ आहेत, कधीच एकमेकांना छेदणार नाहीत. अशा रेषांना आपण काय बोलतो, समांतर रेषा बोलतो. असं एक उदाहरण बघायचंय, तुमच्याकडे सगळ्यांकडे पट्टी असेल, आता माझ्याकडे लाकडी आहे, तुमच्याकडे प्लास्टिकची असेल ट्रान्सपरंट वाली, तर त्याच्यावरती बघा हे जे सेंटीमीटर्स आणि मीटर्स दाखवलेले असतात, हे पण आपण नंतर अभ्यास करणारच आहोत. पण ह्या ज्या रेषा आहेत त्या पण समांतर आहेत बघा, ह्या इंचेस मधल्या पण दिसल्या, हा ह्या रेषा पण काय आहेत, समांतर आहेत, त्या एकमेकांना कधी छेदणार नाहीयेत. म्हणजे जर मी इथलं काउंट केलं तर तेही समान असणार आणि इथलं अंतर जर मी काउंट केलं तर तेही समान असणार. आणि अशा रेषांना आपण काय बोलतो, समांतर रेषा किंवा पॅरलल लाईन्स. सिंपल की ज्या रेषा एकमेकांना कधीही छेदत नाहीत त्यांना समांतर रेषा म्हणतात. आपण त्याची उदाहरणं देखील बघितलेली आहेत.
आता आपण एक गणित सॉल्व्ह करूया की ज्याच्यामध्ये तुम्हाला या सगळ्या संकल्पनांचे एक रिव्हिजन होऊन जाईल. आता बघा हा, तुम्हाला परीक्षेमध्ये असं गणित येणार आणि विचारणार की यातले एकसंपाती रेषा सांगा, संपात बिंदू सांगा वगैरे. आता तुम्ही आधी या आकृतीकडे नीट बघा, निरीक्षण करा. तुम्हाला काय काय दिसतंय बघा, काही रेषा आहेत. अं, इथे काय दिसतंय तुम्हाला, हा काय आहे, आरंभ बिंदू आहे म्हणून किरण आहे. इथे काही रेषा आहेत, ठीक आहे. आता यामध्ये एकसंपाती रेषा कुठल्या असणार, तर बघा ही ह्या सगळ्या ह्या जे तीन रेषा आहेत त्या ह्या बिंदूमध्ये एकत्र येत आहेत, बरोबर. म्हणजे रेषा ए, रेषा बी, रेषा सी आणि ही पण आली चौथी रेष, रेषा एम. ह्या काय झाल्या, एकसंपाती रेषा झाल्या, बरोबर. बघा या चार रेषा ह्या पॉइंट मध्ये आल्या आहेत म्हणून त्या काय झाल्या, एकसंपाती रेषा झाल्या. आता इथे लाईन डी आणि लाईन ई आणि लाईन एम या देखील एकत्र आल्या आहेत, बरोबर. मग त्या पण आपण लिहायच्या. हा झाला एक गट. दुसरा गट काय झाला, रेषा डी, ई आणि एम, बरोबर. आता संपात बिंदू, ह्या रेषांचा संपात बिंदू काय आहे, बिंदू पी. बघा ना, या रेषा पी मध्ये एकत्र आल्या आहेत आणि यांचा संपात बिंदू काय आहे ह्या तीन रेषांचा, आर, बरोबर. पी आणि आर, एवढं कळलं तुम्हाला. आता समांतर रेषा कोणत्या कोणत्या आहेत. आता ही रेषा ई आणि रेषा सी एकाच रेषांमध्ये आहेत, बरोबर. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकतो. तर सी आणि ई. दुसरी कोणती आहे बघा, आता ही डी आणि ही ए, हे बघा इथे पण पट्टी अशीच आहे, हे असंच आहे. यावरून आपण अंदाज घेऊ शकतो. तर ए आणि डी काय आहे, समांतर आहे. पुन्हा रेषा बी आणि एफ बघा, त्या पण जराशा वाटतात ना पॅरलल. रेषा बी आणि एफ देखील काय आहेत, समांतर रेषा आहेत. किरण कुठले आहे ते, किरण आहे का, इथे आहे किरण. किरण कसा लिहिणार आपण, आरंभ बिंदू कडून. आरंभ बिंदू काय आहे, जे, म्हणजे हा किरण काय झाला, जे के. पी क्यू आर आणि जे हे काय झाले, ह्यातले एकरेषीय बिंदू झाले. आणि नैकरेषीय बिंदू कोणते येणार, के ई, सॉरी के झाला आणि इथे कुठला पॉइंट असला असता तर के आणि आर, के आणि आर हे काय झाले, नैकरेषीय बिंदू झाले. कळलं हे? या संदर्भात अजून एक प्रश्न असा विचारतील की ही जी रेषा आहे याचे वेगवेगळी नावं लिहा, काय नावं येतील. तर मी काय काय लिहू शकते सांगा बघू मला. रेषा पी क्यू येऊ शकतं, ही काय आहे बघा ऍक्च्युअली अशी आहे एक रेषा आणि यावर पी आहे, क्यू आहे आणि आर आहे. मग मी काय लिहू शकते, रेषा पी क्यू लिहू शकते.
रेषा क्यू आर पण होणार. म्हणजे पी नसेल तरी पण ती रेषा क्यू आर बोलू शकतो आपण. समजा क्यू नाहीये मग काय होणार, ती रेषा पी आर होणार. तर ही तीन नावं आपण ह्या रेषेला देऊ शकतो. आर क्यू, क्यू पी आणि आर पी अशी नावं येऊ शकतात, पण तुमची सुरुवात असल्यामुळे आपण फक्त एका बाजूनेच रेषा लिहिण्याची सध्या सवय ठेवूया. हे सगळं आपण ज्यात लिहिलं आहे तो फळा म्हणजे काय झाला, प्रतल झाला. प्रतल काय असतो, सपाट पृष्ठभाग. आता एकसंपाती, संपात किंवा समांतर, एकरेषीय हे शब्द तुम्हाला जर अगदीच नवखे वाटत असतील, विचित्र वाटत असतील तर तुम्ही, मी सांगेन पाच ते दहा वेळा ते शब्द एका वहीवर किंवा पानावर लिहून काढा. असं केलं ना की तुम्हाला ते शब्द इतके नवखे किंवा अवघड नाही वाटणार. त्या सगळ्यांची प्रॅक्टिस करा, हे शब्द दहा वेळा लिहून काढा आणि हा व्हिडिओ नक्की लाईक करा. तुम्हाला असेच आणखी व्हिडिओ बघायचे असतील सहावीचे तर तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you.